मित्रांनो, आपण आजची कथा वाचण्यापूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आपण ज्याला मी म्हणतो तो मी म्हणजे काय आहे? म्हणजे ज्या घरात आपण राहतो त्या घरात वावरणारा हा देह म्हणजे मी? बरं, त्या देहामध्ये हा मी कुठे राहतो? म्हणजे हृदयामध्ये का मेंदूमध्ये? तर हे जे अस्तित्व आहे ज्याला आपण मी म्हणतो ते आपल्या देहात कुठेतरी आहे असं आपण म्हणतो. वर्षानुवर्ष या देहाशी आपण निगडीत असतो. म्हणजे हा जो मी आहे तो एका विशिष्ट देहाशी बांधला गेलेला आहे आणि त्यामुळे आपण त्या देहाला माझा देह आणि म्हणूनच मी असं म्हणतो. पण हा देह जर का तुमच्याकडून हिरावून घेतला आणि कुठल्या तरी दुसऱ्याच देहामध्ये तुम्हाला जबरदस्ती कोंबलं, हा जो मी आहे, हे जे अस्तित्व आहे, हे जे आपण स्वतःची अस्मिता म्हणतो, प्रज्ञा म्हणतो, जाणीव म्हणतो, ही गोष्ट जर का दुसऱ्या देहामध्ये फोर्सफुली कोंबली गेली आणि तुमच्या देहामध्ये दुसरंच कोणीतरी शिरलं तर काय होईल? कथेकडे वळण्यापूर्वी एक छोटीशी आठवण. हाईप करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चोरी. लेखक नारायण धारप. चोरी. समर्थांच्या बरोबर असताना मला कितीतरी प्रसंगांची अगदी आतून व जवळून माहिती मिळाली. त्यापैकी कितीतरी गोष्टी प्रत्यक्ष पाहिल्यावर सुद्धा विश्वास न बसण्या इतक्या विलक्षण असत. त्यापैकी काही टक्केच गोष्टी वर्तमानपत्रात वगैरे येऊन सर्वसामान्य जनतेच्या परिचयाच्या झाल्या होत्या. काही काही वेळेस त्यांचा शेवट तेवढा बाहेरच्या जगाच्या नजरेस येई, पण त्यामागची चमत्कारिक विस्मयजनक गूढ कथा माहीत नसल्यामुळे केवळ आश्चर्य करत बसणे एवढेच त्यांच्या हाती असे. समर्थांची प्रसिद्धी वाढल्यावर त्यांनी लोकांसाठी संध्याकाळचे सहा ते दहा अशी भेटण्याची वेळ ठरवली होती. तरीसुद्धा वेळी अवेळी त्यांना भेटणारे काही कमी नसत. नव्या नव्या प्रकरणांची सुरुवात त्यांच्या भेटण्याच्या खोलीत व्हायची. जिन्यावर पावलांचे आवाज किंवा घंटेचा खणखणाट झाला की आम्ही दोघे एकमेकांकडे पाहावयाचे आणि आता कोण प्रवेश करतो याबद्दल तर्क करीत असायचे. त्या संध्याकाळी आम्ही आमच्या कॉफीचे कप टेबलवर ठेवतो न ठेवतो तोच जिन्यावर बुटांचा धाडधाड आवाज झाला आणि दाराच्या घंटीवर कोणीतरी बोट दाबून ठेवलं. मी खुर्चीवरून उठून दार उघडीपर्यंत घंटीचा आवाज चालूच होता. मी दाराचा बोल्ट खाली करताच दार धाड दिशी उघडून एक व्यक्ती आत आली. samarth, samarth आहेत ना samarth? त्यानं दमछाट झालेल्या आवाजात विचारलं. मी आश्चर्यानं त्याच्याकडे पाहत समर्थांच्याकडे बोटानं खूण केली. तो तसाच धावत धावत समर्थांच्या खुर्चीजवळ पोहोचला आणि त्यांचा हात आपल्या हातात घेऊन धापा टाकत म्हणाला, samarth, samarth, मला तुमची मदत पाहिजे, मला तुम्ही मदत केलीच पाहिजे.
तो अगदी गडबडून गेला होता. पुन्हा एकदा तो सरळ उभा राहिला. खिशातून मोठा रुमाल काढून त्यानं तोंडावरचा, कपाळावरचा, मानेवरचा घाम पुसला. अनिश्चित मुद्रेनं त्यानं माझ्याकडे व समर्थांकडे पाहिलं. त्याच्या अंगावर उंची कपडे होते, पण ते त्याच्या किरकोळ अंगावर खुंटीवर टांगल्यासारखे बसले होते. त्याचा चेहराही एकेकाळी सुस्वरूप असला पाहिजे, पण आता त्यावर वयाच्या आणि व्यसनांच्या रेषांचं जाळं पसरलं होतं. पाहता क्षणी त्याच्याबद्दल मत चांगलं होण्यासारखं नव्हतं, पण आता त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे आणि भीतीचे भाव पसरलेले होते. त्याचे डोळे आता भयचकित झाले होते. खिडकीजवळच्या आराम खुर्चीकडे बोट करून samarth म्हणाले, बसा बसा तर खरं, आधी जरा शांत व्हा, मग पाहू आपण. तो गृहस्थ खुर्चीवर बसला, पण त्याच्यात शांतपणा नव्हता. तो खुर्चीच्या अगदी काठावर बसला होता. त्याच्या बुटांचं खालच्या सतरंजीवर सारखं टॅपिंग चाललं होतं. त्याच्या हातांची सारखी चळवळ चालली होती. मोठ्या प्रयासानं त्यानं स्वतःला काबूत ठेवलं होतं हे स्पष्ट दिसत होतं. मला तुम्ही आधी हे सांगा samarth, तुमच्याबद्दल मी ज्या काही कथा ऐकल्या त्यात काही तथ्य आहे का? त्या खऱ्या आहेत का? जरासं हसून samarth म्हणाले, तुम्ही माझ्याबद्दल काय ऐकलंय ते तर सांगाल का नाही? त्यांचा हा प्रसंगोत्पात विनोद एका हातानं झटकून टाकत तो उतावळेपणे म्हणाला, तुम्हाला माहीत आहे हो, चेटकाच्या आणि भूताखेताच्या गोष्टी खऱ्या आहेत की केवळ काल्पनिक आहेत? त्याची अवस्था पाहून samarth एकदम गंभीर झाले. ते नीट बसून म्हणाले, होय, खऱ्या आहेत, पूर्णपणे खऱ्या आहेत. पुढे काय? जरा वेळ तो आमच्या दोघांच्याकडे पाहत राहिला. मनातल्या मनात तो शब्दांची जुळणी करत असला पाहिजे. शेवटी एक मोठा श्वास सोडून त्यानं बोलायला सुरुवात केली. प्रथम त्याचे शब्द तोंडात घुटमळत होते, पण नंतर तो आम्हाला विसरला आणि त्यानं आपला चमत्कारिक अनुभव न अडखळता सांगितला. माझं नाव चंद्रकांत देशपांडे. माझं वय सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान आहे. आम्ही दोघं एकदम त्याच्याकडे पाहू लागताच त्यानं हात वर केला आणि तो म्हणाला, पुढे ऐका, मध्ये प्रश्न विचारू नका म्हणजे सारं समजेल. तर माझं वय सत्तावीसच्या आसपास आहे. माझा स्वतःचा मोटर रिपेअरचा आणि एजन्सीचा धंदा आहे. मुळात वडिलांनी लहान प्रमाणावर चालू केला होता, पण आता चांगलंच भरभराटीला आलाय. पाच सहा महिन्यांपूर्वीच माझं लग्न झालं. त्याच्या चेहऱ्यावर यावेळी भावनांची विलक्षण कालवाकालव झाली आणि काही वेळ त्यानं आपलं तोंड हातांनी झाकून घेतलं. आम्ही दोघं काही न बोलता निश्चलपणे बसलो. त्याचं मन जरा शांत झाल्यावर त्यानं पुन्हा बोलायला सुरुवात केली.
आज माझं गॅरेज बंद असतं. सकाळी लवकर उठून हवा चांगली पडली होती म्हणून मी हिंडायला घराबाहेर पडलो आणि कॉलेज पार्कच्या बाजूला वळलो. रोज सकाळी मी यावेळी कामात गुंतलेला असतो, त्यामुळे त्यावेळचं बाहेरचं जग मोठं निराळं वाटतं आणि मी वेळ घालवण्यासाठी बगीचात शिरलो. सकाळची वेळ होती, त्यामुळे गर्दी अजिबात नव्हती. एक दोन दाया मुलांना बाबा गाडीत घालून आल्या होत्या आणि नेमानं येणारे एक दोन पेन्शनर त्यांच्या ठराविक बाकांवर बसले होते, तेवढेच. बाकी सारा अगदी शुकशुकाट होता. बागेत चक्कर मारून मी मागच्या बाजूच्या एका बाकावर बसलो आणि सिगरेट पेटवण्यासाठी खिशात हात घातला. तो पुन्हा थांबला आणि त्यानं पुन्हा आपल्या कपाळावर हात मारून घेतला. मी खिशातून पाकिट काढून त्यातली सिगरेट पेटवण्याच्या नादात होतो, त्यामुळे माझ्या समोर येऊन तो गृहस्थ उभा राहीपर्यंत माझं त्याच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. एकदम त्याचा आवाज माझ्या कानावर आला, मी बसू का तुमच्याजवळ बाकावर? मी दचकून वर पाहिलं. माझ्यापाशी पन्नाशी उलटलेला एक गृहस्थ उभा होता. मी खुणेनच त्याला बसायची परवानगी दिली. माझ्याजवळ तो बसल्यानंतर मी सिगरेट पाकिट त्याच्या पुढे केलं. त्यानं नकारार्थी मान हलवली. इकडच्या तिकडच्या विषयांवर आमच्या गप्पा सुरू झाल्या. त्याच्या बोलण्याच्या पद्धतीनं किंवा इतर कशानं तरी माझं त्याच्याकडे जास्त लक्ष गेलं आणि मी त्याच्याकडे निरखून पाहिलं. त्याच्या अंगावर लाईट ब्राऊन रंगाचा उलनचा कोट होता, आत क्रीम सिल्कचा शर्ट होता, त्याला लाल दोऱ्यानं बांधलेली सोनेरी बटणं होती, खाली तसल्याच रंगाची पॅन्ट होती आणि काळे बूट होते. मी आणि samarth एकमेकांकडे पाहतच राहिलो, कारण त्यानं स्वतःच्याच अंगावरच्या कपड्यांचं हुबेहूब वर्णन केलं होतं. आम्ही काही बोलणार तोच त्यानं मगाचसारखाच हात वर करून आम्हाला गप्प केलं. आमचं कशावर बोलणं चालू होतं ते मला आता आठवत नाही. मामूली गोष्ट असणार, एकदम भेटणाऱ्याजवळ माणूस काय महत्वाचं बोलणार. पण मला जरा वेळ थोडं थोडं नवखं परिचित असं वाटत होतं. बोलण्याकडे अर्धवट लक्ष देऊन मी जरा विचार केला आणि मग माझ्या ध्यानात आलं की मी प्रथम या बाजूला आलो तेव्हा फुलांचा किंवा इतर कोणताही वास येत नव्हता, पण आता मात्र हवेत एक प्रकारचा मंद, आकर्षक, मादक सुवास पसरला होता. त्या माणसानं एखादा सेंट लावला असावा असं मला वाटलं. त्याच्या कपड्यांवरून तरी ती अशक्य वाटणारी गोष्ट नव्हती. पण त्या वासानं मला थोडी गुंगी आल्यासारखं वाटायला लागलं. मगाची मनाची हुशारी आणि प्रसन्नता कमी झाल्यासारखं वाटायला लागलं. मी मनाशी आश्चर्य करू लागलो, एवढ्या सकाळीच एवढी झोप आल्यासारखं का वाटू लागलंय मला? साध्या प्रश्नांना उत्तरं देताना माझी जीभ अडखळू लागली. प्रश्नाच्या उत्तराचा मला विचार करावा लागण्याची वेळ आली. असं का होतंय याचा विचार करण्यासाठी मी मागे बाकावर मान टेकली आणि जरा डोळे मिटले, पण तेवढ्यात मला झोप लागली असली पाहिजे.
किती वेळ झोपलो कुणास ठाऊक. तेवढ्या अवधीत माझ्या साऱ्या विश्वाची उलथापालथ झाली. मी जागा झालो आणि डोळे उघडले. मी बाकावर एकटाच होतो. डोळे उघडता क्षणी मला काहीतरी चमत्कारिक नवखं वाटलं. समोरचं नीट दिसेना म्हणून मी डोळे चोळले, पण तेच. माझी नजर इतकी चांगली होती की मला त्याचा अभिमान होता, पण आता काहीच नीट दिसेना. डोळे पुसण्यासाठी मी रुमाल काढायला गेलो खिशातून, पण माझ्या अंगात सकाळचा बुशशर्ट कुठे होता? माझ्या अंगावर तपकिरी कोट होता. मी दचकून भानावर आलो आणि खाली पाहिलं. माझा बुशशर्ट, रेयॉनची पॅन्ट, चढाव काही नव्हतं ठिकाणावर. त्याच्या जागी तपकिरी coat, silk pant, silk shirt, काळे बूट. मला समजेनाच काय झालं ते. मी एकदम उभा राहिलो. उभा राहण्याचा प्रयत्न केला असं म्हणतो, कारण मला एकदम ताडदिशी उभं राहताच येईना. पाठीत एक चमक आली. हातापायात जोर नाहीसा वाटायला लागला. साऱ्या सृष्टीतला ताजेपणा कमी झाल्यासारखं, थकल्यासारखं, उदासीन, निराश वाटायला लागलं. खरा प्रकार माझ्या अजून ध्यानात आला नव्हता. मला अगदी गोंधळल्यासारखं वाटत होतं. वाटलं घरी जावं, डॉक्टरांना फोन करावा, सांगावं की काहीतरी वेगळंच वाटतंय, पत्नीला भेटावं, कोणालाही भेटून त्याच्याकडून नेहमीच्या जगात काही बदल झाला नाही अशा आश्वासनासाठी माझं मन धडपडत होतं. कारण काहीतरी भयंकर आणि अनपेक्षित झालंय याची माझ्या शरीराच्या कणाकणांना जाणीव होत होती. मी हळूहळू घराकडे गेलो. मला भेटली की सगळं काही व्यवस्थित होईल, ती डॉक्टरांना फोन करेल, मग सगळं काही नीट होईल असं मी माझ्या मनाला पुन्हा पुन्हा बजावत होतो. किंवा आपण बागेतच असू आणि एखादं महाभयंकर स्वप्न पाहत असू, त्यातून एका दुसऱ्या क्षणात जागं होऊ असं मी मनाला सांगत होतो. मी घरापाशी पोहोचलो. माझा बंगला पाहताच ओळखीच्या ठिकाणचा मनाला आनंद झाला. बागेतून हळूहळू दाराकडे गेलो. टायगर बाहेरच त्याच्या झोपड्यात होता. केवढ्यांदा गुरगुरायला लागला. वाटलं बाहेर नेलं नाही म्हणून रागावला असेल. अगदी खऱ्याखुऱ्या रागाचा आविर्भाव आणला होता त्यानं. दार अजून बंदच होता. मी मनाला म्हणालो, आता फार वेळ ही दशा टिकणार नाही. घंटा वाजवली आणि मालाची वाट पाहत दाराशी उभा राहिलो. आतून सपातांचा आवाज आला आणि तिनं दार उघडलं. तिला पाहताच मला इतका आनंद झाला की मी जोरानं पाऊल पुढे टाकणार तोच तिच्या चेहऱ्याकडे माझं लक्ष गेलं. तिच्या चेहऱ्यावर थोडं कुतूहल, थोडं आश्चर्य दिसत होतं, पण ओळख दिसत नव्हती. देवा, माझी माला मला ओळखत नव्हती. न राहून मी एकदम पुढे झालो आणि माले अशी हाक मारून मी माझा हात तिच्या खांद्यावर ठेवला. त्या सरशी तिचे डोळे एकदम विस्फारले आणि ती खूप मोठ्यांदा किंचाळली. कांत, अहो कांत!
मला काहीच कळेना. ती माझ्याच नावानं हाक मारत होती, माझ्यापासून दूर जात. पण तेवढ्यात हॉलमधून वर्तमानपत्र खाली टाकल्याचा आवाज आला आणि कोणीतरी झपाझप खोलीतून बाहेर आलं. एक तरणा बांड मनुष्य बाहेर आला माझ्या घरातून. माझी माला त्याला बिलगली. मला काहीच कळेना. मी परत पुढे झालो. ती त्याला कांत म्हणत होती. त्याच्या अंगावर माझे सकाळचे कपडे होते. एक हात तिच्या भोवती ठेवून तो म्हणाला, कोण आपण? काय हवं आपल्याला? माझ्या घरात मला हा प्रश्न. राग अनावर होऊन मी त्याच्या अंगावर धावलो आणि ओरडून म्हणालो, सांगतो काय हवं ते, माझ्या घरात शिरून. माला परत किंचाळली. तिला आतल्या खोलीत ढकलून तो गृहस्थ पुढे आला आणि म्हणाला, हे काय चालवलंय आपण लोकांच्या घरात जाऊन? मी परत ओरडलो, लोकांच्या घरात काय बोलतोस? शुद्धीवर आहेस का? हे माझं घर आहे. तो हळूहळू माझ्याकडे आला. त्यानं माझ्या खांद्यावर हात ठेवला व तो म्हणाला, नीट पहा माझ्याकडे, मी चंद्रकांत देशपांडे आहे. हे माझं घर आहे, ही माझी पत्नी आहे. तुम्ही कोण? त्या क्षणी मला सारा उलगडा झाला. त्या त्या नराधमाला सारं माहीत होतं. त्यानं आपलं जीर्ण शरीर टाकून माझ्या शरीरात प्रवेश केला होता आणि त्याचं वयानं थकलेलं, व्यसनानं नासलेलं, जर्जर दुबळं असं शरीर माझ्या अंगावर एखाद्या लक्तराप्रमाणे फेकलं होतं. मी सर्वस्वाला मुकलो होतो. माझं घर, माझं आयुष्य आणि माला, माझी पत्नी. त्याच्या नजरेत हे सारं भरलेलं होतं. माझ्या कोटाच्या वरच्या खिशात हात घालून त्यानं एक कार्ड काढलं. ते कार्ड माझ्या हातात देताना त्यानं वाचलं, के जी भार्गव, आणि मला माझं नाव सांगितलं. नीच, हलकट, पाजी. त्यानं हे कसं केलं कुणास ठाऊक, पण आता तो माझ्या ठिकाणी, माझ्या जगात उजळ माथ्यानं वावरणार होता. आणि माला, निरागस, निरपराधी, अजाण अशी माझी माला, ती विश्वासानं या सैतानाच्या खांद्यावर मान टाकणार होती. माझ्या अंगाची लाही लाही झाली व पिसाळून मी त्याच्या अंगावर धावून गेलो. पण माझं कमावलेलं शरीर त्याच्या दिमतीला होतं. त्यानं केवळ एका हातानं मला लांबवर अडवून ठेवलं. आमचा आरडाओरडा ऐकून माला परत धावत धावत बाहेर आली. त्या क्षणी डोकं जरा ताळ्यावर आणून मी अगदी समजावणीच्या सुरात म्हणालो, मालाबाई, एक क्षणभर इकडे या, केवळ एक क्षणभर. माझ्याकडे आश्चर्यानं पाहत ती पुढे आली. आमचा एकमेकांवर किती जीव होता. एक पळभर करमायचं नाही एकमेकांवाचून. एकमेकांसाठी प्राण द्यायची तयारी होती आमची. प्रेम, प्रेम ते काय यापेक्षा वेगळं असतं.
पुढे या, भिवू नका, क्षणभरच या, मी हलकेच म्हणालो. माझ्याकडे आश्चर्यचकित डोळ्यांनी पाहत ती हळूहळू पुढे आली. जिचं पाऊल पडलेली जमीन मी पूज्य मानत होतो, जिच्यावर माझी इतकी जीवापलीकडे प्रीती व भक्ती होती, ती माझी देवता माझ्याकडे हळूहळू येत होती. हिला आपण पुन्हा भेटणार नाही अशी माझ्या अंतर्मनाची खात्री झाली होती की काय. तिचं साजीर रूप मी हृदयात साठवून घेत होतो. एखाद्या सुकुमार कळीप्रमाणे उमलायला लागलेलं तिचं सौंदर्य डोळे भरून पाहत होतो. तिचे निष्पाप डोळे माझ्यावर खिळले होते. माझ्यापासून हातभर अंतरावर ती उभी राहिली. मी डोळे भरून तिच्या चेहऱ्याकडे, तिच्या नयनांकडे पाहत होतो. शेवटी मी हळूच म्हणालो, माझी ओळख नाही का पटत? तिच्या निळसर काळ्या डोळ्यात शंकेची वर्तुळं उमटली. या जीर्ण ओबडधोबड बाह्य कवचातूनही तिला तिचा कांत दिसला का? तिची नजर माझ्यावर खिळून राहिली होती. तिचा चेहरा गोरामोरा झाला. ती आणखी काही बोलणार तोच पावलांचा आवाज करत तो पुढे आला. आमच्यात क्षणिक उत्पन्न झालेला भावनाबंध तुटला आणि ती परत त्याच्याकडे वळली. पण तिच्या आवाजात वेदना होती, समज होती, अनुकंपा होती. कांत, त्यांना त्यांना म्हणावं जा, इकडे परत येऊ नका. पळत पळत ती घरात गेली. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, समजलं ना तुम्ही कोण ते? पुन्हा येऊन धिंगाणा कराल तर पहा माझ्याशी गाठ आहे. याद राखा, पुन्हा असा त्रास तिला दिलात तर चामडी लोळवीन. त्याचे क्रूर डोळे माझ्यावर खिळले होते. मी तिच्या मनात उत्पन्न केलेल्या संभ्रमानं तो संतापला होता. पराभूत होऊन मी बाहेर पडलो. कोपऱ्यावरच्या हॉटेलमध्ये गेलो आणि ग्लास भरून पाणी प्यायलो. तिथल्या पूर्ण आरशात मी माझं प्रतिबिंब जेव्हा पाहिलं तेव्हा माझ्याभोवती पडलेल्या खोड्याची माझ्या मनाला पक्की खूणगाठ पटली. samarth, मी दुपारभर भटकतोय. माझ्या डोक्यात विचारांचा कोलाहल चालू आहे. मी काय करू? मला कोण मदत करील? त्या नीचाला कोण शासन करील? मालाला त्या नीचाच्या नराधमाच्या हातून कशी सोडवू? डोकं हातावर ठेवून तो स्वस्थ बसला. बोलून बोलून त्याला दम लागला होता. मी समर्थांच्याकडे पाहून काही बोलणार तोच त्यांनी मला गप्प बसण्याची खूण केली. त्यानं मान वर करून आमच्याकडे पाहिलं. दुःखानं व्याकुळ झालेला त्याचा चेहरा पाहून माझ्याही मनात त्याच्याबद्दल अनुकंपा निर्माण झाली. तो खुर्चीवरून उठला आणि एकदम समर्थांच्या खुर्चीजवळ बसला. त्यानं आपले दोन्ही हात त्यांच्या गुडघ्यावर ठेवले आणि तो काकुळतीच्या आवाजात म्हणाला, samarth, मला खरं सांगा, मी वेडा आहे का?
अशा गोष्टी शक्य आहेत का? मला तुमची मदत मिळेल का? मला काही आश्वासन देता का तुम्ही? कारण आज जर रात्रीपर्यंत याचा सोक्ष मोक्ष झाला नाही तर मी ही रात्र जगणार नाही हे खास. तुम्हाला कसं सांगू, माझी माला आणि तो नराधम यांचा विचार मनात आला की माझं माथं भडकून जातं. आजची रात्र अशीच उलटली तर मी उद्या हे जग पाहायला जिवंत राहणार नाही, कारण मला यापुढे मानानं जगताच येणार नाही. बोला, मी तुमचे पाय धरतो, मला काही आशा आहे का? त्याच्या खांद्यावर हात ठेवून samarth आता प्रथमच बोलले, तुम्ही खुर्चीवर बसा आणि जरा शांत व्हा. डोक्यात राख घालून कोणाचाही काही फायदा होणार नाही, तुमचा तर नाहीच नाही. समर्थांचे कडक शब्द ऐकून मला जरा आश्चर्य वाटलं. विशेषतः शेवटी शेवटी मला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटायला लागली होती, पण त्यांच्या शब्दांचा त्याच्यावर योग्य तो परिणाम झाला. त्यानं स्वतःला सावरलं आणि तो खुर्चीवर जाऊन बसला. samarth म्हणाले, आपण घटकाभर असं मानलं, नीट पहा हं, असं मानलं की तुम्ही जे काही सांगितलं ते अगदी संपूर्णपणे खरं आहे, तर मग तुम्ही ज्या अडचणीत म्हणा किंवा संकटात म्हणा सापडला आहात त्यातून मुक्त होण्यासाठी कुठपर्यंत जायची तुमची तयारी आहे? किती त्याग करण्याची तुमची तयारी आहे? प्रथम त्याला विचार करायला जरा वेळ लागला, पण मग त्या शब्दांचा खरा अर्थ त्याच्या ध्यानात आला असावा. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. हळूहळू मान हलवत तो अगदी खालच्या आवाजात, जड आवाजात म्हणाला, माझ्या ध्यानात आला तुमचा अर्थ samarth. माला जर यातून सही सलामत बाहेर पडणार असेल, तिला खऱ्या प्रकाराची काडी मात्र शंका न येता, तर मग मी कोणतीही मर्यादा घालू इच्छित नाही. कोणतीही मर्यादा नाही? समर्थांनी पुन्हा एकदा विचारलं. कोणतीही मर्यादा नाही, तो शांतपणे म्हणाला. एवढ्या तीनच शब्दात त्यानं त्याच्या विश्वासाप्रमाणे भलत्याच इसमाच्या कब्जात सापडलेल्या आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी आपले प्राणही अर्पण करण्याची आपली तयारी दाखवली. वेडच असेल तर केवढं दिव्य वेड. माझ्याकडे वळून samarth म्हणाले, आप्पा मी जरा बाहेर जाऊन येतो. आपल्या पाहुण्यांना चांगली कडक कॉफी करून दे. सकाळपासून त्यांनी काही खाल्लेलं नाहीये. आणि हे पहा भार्गव, हो मी तुम्हाला भार्गव अशीच हाक मारणार. काहीही काळजी करू नका. साडेआठपर्यंत मी परत येतोय, मग आपण पाहू काय करायचं ते, पण काळजी करू नका.
कपडे करायला samarth आतल्या खोलीत गेले. आतूनच ते म्हणाले, अप्पा, फोनवरून राहुल ऑफिसात आहे का ते पहा. मी फोनवरून पाहिलं, तो सेठ ऑफिसमध्येच आहेत असं कळलं. समर्थांनी फोनवरून त्यांना ऑफिसमध्ये काही वेळ थांबायला सांगितलं. कपडे करून samarth बाहेर गेले. दाराजवळून खूण करून त्यांनी मला जवळ बोलावलं व हळू आवाजात सांगितलं, त्यांच्याशी जरा खुबीनं घे बरं का, मनावर फार परिणाम झालाय त्यांच्या. ते गेल्यावर मी कॉफी करायच्या तयारीला लागलो. भार्गव एका खुर्चीवर बसला होता, पण त्याची सारखी चळवळ चालू होती. कॉफी आणून मी ती मधल्या लहान टेबलवर ठेवली आणि त्याच्यासमोर बसलो. घ्या ना, मी म्हणालो. त्यानं कप उचलून एकदम तोंडाला लावला. कॉफी अगदी गरम असल्यानं त्याला चांगला चटका बसला. त्याचा कप हिसळला आणि कॉफी त्याच्या कपड्यांवर सांडली. त्यानं कप खाली ठेवला व रुमालानं कपडे पुसले, ओशाळला होऊन. तुम्हाला समर्थांकडे यायचं कसं सुचलं? मी विचारलं. प्रथम त्याची माझ्याशी अजिबात बोलण्याची इच्छा नव्हती, पण शिष्टाचार म्हणून त्यानं उत्तर दिलं. पण मग त्याचा परिणाम होऊन तो सहज गतीनं बोलायला लागला. दुपारी मी पार्कमध्ये डोक्याला हात लावून बसलो होतो. सारखा विचार करत होतो की काय करायचं. कोणीतरी माझी ही हकीकत खरी मानेल का? मी जर पोलिसांकडे गेलो किंवा माझ्याच घराबाहेर गोंधळ गडबड केली तर माझीच रवानगी वेड्याच्या इस्पितळात व्हायची. मग त्या हलकटाचं चांगलं फावलं असतं. खरं म्हणजे त्याला काहीच धोका नाही आहे. आत्तासुद्धा तुम्ही तरी काय सिद्ध करणार? काय पुरावा आहे तुमच्याजवळ? समर्थांचा तरी माझ्यावर विश्वास बसलाय का? का माझी गणना त्यांनीही वेड्यातच केली आहे? एकदम सरळ बसून तो चढत्या आवाजात म्हणाला, ते कुठे गेलेत? पोलिसांना बोलवायला, डॉक्टरांना बोलवायला, मला डांबून टाकायला? त्याच्या कपाळावर घामाचे थेंब चमकू लागले. त्याच्या हातापायांना कंप सुटला. तो फारच अस्वस्थ झाला. मी हसून म्हणालो, हे पहा भार्गव, समर्थांना डॉक्टरांची आणि पोलिसांची मदत लागत नाही आणि त्यांना तसं काही वाटलं असतं तर तसं त्यांनी तुम्हाला स्पष्ट सांगितलं असतं. कोणालाही कधीही ते खोटं आश्वासन देणार नाहीत एवढी खात्री बाळगा. तो हताश होऊन पुन्हा खुर्चीवर बसला. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर. तर मग मी पार्कमध्ये विचार बसलो होतो, असं पूर्वी कधी झालं असेल का? लोकांचं तन मन धन यांचा अपहार करणारे सैतान खरोखरच अस्तित्वात आहेत का? निदान याचं कोडं मला कोण सांगेल? मग मला एकदम समर्थांच्या बद्दलची एक गोष्ट वाचल्याचं आठवलं आणि अगदी लाखातला एक चान्स म्हणून मी या पत्त्यावर आलो. बुडत्याला काडीचा आधार म्हणतात ना.
पण त्याच्याच्यानं काही स्वस्थ बसवत नव्हता. सारखा खुर्चीवरनं उठायचा, खिडकीतून काही वेळ खाली रस्त्याकडे पाहायचा, मग खोलीतल्या घड्याळाकडे पाहून परत खुर्चीवर अंग टाकायचा. त्याच्या जीवाची सारखी घालमेल चालले होते. बरोबर साडेआठ वाजता खाली मोठ्या गाडीचा हॉर्न वाजला. मी खिडकीतून खाली पाहिलं. फुटपाथवरून samarth मला खूण करत होते. मी खाली गेलो. माझ्या मागोमाग तोही जिन्यावरून धाड धाड खाली आला. दारापाशी दोन मोठ्या गाड्या उभ्या होत्या. त्यापैकी एक मी राहुलची म्हणून ओळखली. samarth भार्गवला म्हणाले, मी आणि आप्पा कामाला जात आहोत. या गाडीतून तुम्ही एका ठिकाणी जा, तिथे आम्ही रात्री येतो. आमची वाट पहा आणि तुम्ही सांगितलेली गोष्ट माझ्या अगदी पुरी ध्यानात आहे. मी तसं काही होऊ देणार नाही याची खात्री बाळगा. जरासा नाखुशीनच तो त्या मोठ्या गाडीत बसला आणि बघता बघता ती गाडी दिसेनाशी झाली. मग मी पाहिलं की समोरच्या उभ्या गाडीत आत आणखी कोणीतरी बसलंय. मी समर्थांना विचारलं, त्याला कुठे पाठवलं? राहुलच्या बंगल्यावर पाठवलंय आणि आता आपण चंद्रकांतच्या बंगल्यावर जाऊन त्याला भेटू. पण samarth, तुमचं स्वतःचं मत काय झालं या एकंदर बाबतीत? चल तर खरा माझ्याबरोबर. ते ड्रायव्हर जवळ बसले आणि मी आत बसलो. माझ्या जुन्या परिचयाचा घोगरा आवाज आला, काय अप्पासाहेब, ओळखलं नाही का मला? वा, कोण, केशवराव की काय? मी आश्चर्यानं विचारलं. त्यांचा व समर्थांचा फार जुना परिचय होता. मला स्वतःलाही त्यांच्या चरितार्थाच्या साधनाची अजून अजिबात माहिती झालेली नव्हती, पण वेळोवेळी समर्थांच्या मदतीला ते आलेले होते व आमचा चांगलाच परिचय झाला होता. मी गाडीतील रूफवरचा बारीक दिवा लावून त्यांच्याकडे पाहिलं, पण त्यांनी हात वर करून दिवा मालवला. पण एक गोष्ट मी पाहिली, त्यांनी अंगावर एक खाकी गणवेश घातला होता. काय हो? पण मी पुढे बोलायच्या आतच समर्थांचा आवाज आला, आत्ता काही नको आप्पा, मग. त्यांचं लक्ष रस्त्यावर होतं. त्यांनी चंद्रकांत देशपांडेच्या बंगल्याची जागा पाहूनच ठेवलेली असली पाहिजे, कारण रस्त्याच्या एका कोपऱ्यावर त्यांनी गाडी उभी केली आणि ड्रायव्हरकडून किल्ली घेतली. त्याला टॅक्सी भाडं देऊन घरी जाण्यास सांगितलं. माझ्या मागोमाग केशवरावांचा प्रचंड देह गाडीतून बाहेर आला. माझ्यापेक्षा ते सहज वीतभर जास्त उंच असतील. मीच पावणे सहा फूट उंच आहे. आम्ही बंगल्याच्या आवारात शिरलो. दारापाशी कुत्र्यासाठी लाकडी झोपडं होतं. त्यातून खूप मोठ्या कुत्र्याच्या गुरगुरण्याचा आवाज आला. आज सगळीकडे दिवे होते, त्यावरून अजून माणसं जागी असावीतशी दिसली. पायऱ्यांजवळ आल्यावर केशवराव पुढे झाले आणि त्यांनी घंटा वाजवली. थोड्या वेळानं आतून दार उघडलं गेलं आणि मी आत उभ्या असलेल्या व्यक्तीकडे मोठ्या कुतूहलानं पाहिलं.
त्याच्या अंगावर नाईट पायजमा व नाईट शर्ट असे कपडे होते. त्याच्या चेहऱ्यावर कमालीचा त्रासिकपणा व राग स्पष्ट दिसत होता, पण शरीरयष्टी मात्र चांगली सणसणीत व कमावलेली होती. केस मुबलक व कुरळे होते. वर्ण नितळ होता, डोळेही चांगले होते, पण आता त्यात स्नेहभावाचा लवलेशही नव्हता. कोण आहे? काय हवंय? त्यानं तिरसट आवाजात प्रश्न विचारला. समुद्राच्या एखाद्या प्रचंड लाटेसारखा केशवरावांचा अजस्त्र देह बिनविरोध हॉलमध्ये शिरला. खिशातून एक बारीक डायरी काढून त्यांनी ती उघडली व घसा साफ करून विचारलं, चंद्रकांत देशपांडे आपलंच नाव आहे काय?